नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत की कमेंट येत आहे की तुमची मोटर किती HPची आहे आणि किती नोझल लोड होते. हे बघा, आपण आता विहिरीवर आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या विहिरीमध्ये सध्या 5 HPची मोटर आहे, टेक्समोची मोटर आहे आणि विहिरीची खोलाई आहे फक्त 31 फूट खोल आहे विहीर आहे. बघा, फक्त 31 फूट खोल आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपले जे नोझल लागले आहे ना शेतकरी मित्रांनो, 18 नोझल लागलेले आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आता शिप बदलवली, एक शिप झाली इकडली, ते आता सोकल्यानंतर आपल्याला उचलावं लागेल आणि लगेच दुसरी शिप लावण्यात आली आहे शेतकरी मित्रांनो. आणि टोटल 18 नोझल उडत आहे, तुम्हाला दाखवतोच मी आता. हे बघा, आणि चांगल्या तऱ्हेने उडत आहे, बारीक तुषार आहे, झाडा थेंब नाही आहे आणि ओलीत पद्धतशीर होते शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे आपले 18 नोझल आहे, तुम्हाला दिसत आहे आता. हे 18 नोझल आहे, 1 2 3 4, आता बघून घ्या, पूर्ण लाईन 18 नोझल उडवत आहे आपली मोटर. आणि ओलीत बघा, तिकून 14 तास सोडले आहे धुऱ्यापासून. जर हवा आली तिकून तर थोडीफार जरी हवा आली तरी आपलं ते ओलीत राहणार नाही. आणि इकूनही 15 तास घेत आहे. आता हे शिप उचलून झाल्यानंतर आपण त्या शिपपासून 30 तासावर शिप लावणार आहे शेतकरी मित्रांनो. असं वलताचं नियोजन आहे आपलं. आणि प्रत्येक नोझल 2-2 पायपावर आहे बघा. आणि 4 तासाची शिप आहे आपली, 4 तासाची टेक्समोची मोटर आहे 5 HPची आणि हिला व्होल्टेज खूप पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपले जे आहे DP जवळच आहे आणि आपलं एकच कनेक्शन आहे इकून, बस DP बा जवळच आहे बिलकुल. तुम्हाला दिसतही असेल DP. हे बघा, DP zoom करून दाखवतो. हे बघा, हे बघा DP इथंच आहे DP, हे DP आणि हे आपलं शेत, हे खंबा आपल्या शेतीचा जवळच आहे, म्हणून आपल्या मोटरला व्होल्टेज भरपूर भेटतं आणि म्हणून 18 नोजल लोड होते. हिला जर व्होल्टेज कमी भेटलं हे स्टार्टरच नाही उचलत शेतकरी मित्रांनो. टेक्समोची मोटर आहे, 18 नोजल चालत आहे. हे बघा. तर शेतकरी मित्र मला कमेंट करे किती HPची मोटर आहे आणि किती नोजल लावले. ओलीत चांगले होते शेतकरी मित्रांनो आणि 4 घंट्याची शिप आहे बघा. तर आता आपलं 6 एकर हरभरा आहे, पूर्ण 8 शिपा लागतात, 240 तास आहे बघा. पूर्ण 8 शिपीतनी पूर्ण आपलं शेत ओलीत होऊन जाते 4 ते 5 दिवसात. त्याच्यातलं जर एक दिवस, 1-2 दिवस जर लाईन बंद राहिली, लाईननी त्रास दिला, काही मोठा फॉल्ट असला तर दिवस वाढू शकतो शेतकरी मित्रांनो. तर असं ओलीत आहे आपलं. तर ह्या ब्लॉग कसा वाटला? आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूया की हरभरा किती दिवसात निघतो या विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेवट नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओ जर आवडला असेल शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, तुमची मोटर किती HPची आहे नक्की सांगा आणि तुमची मोटर टेक्समो आहे, CRI आहे, बऱ्याचशा मोटर आहेत मार्केटमध्ये, तुम्ही कोणती मोटर वापरता नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.